TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जामखेड महिला तालुका अध्यक्षपदी सौ राजश्रीताई सूर्यकांत मोरे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचं पत्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या हस्ते सौ मोरे यांना देण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ नेते सूर्यकांत नाना मोरे उपस्थित होते. सौ राजश्रीताई सूर्यकांत मोरे यांनी अगोदर पंचायत समिती जामखेडचे सभापती म्हणून देखील उत्तम कामगिरी केली असून आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीमुळे जामखेड तालुक्यात शरद पवार गटाची ताकद वाढवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आणि कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांनी सौ राजश्रीताई सूर्यकांत मोरे यांच्यावर महिला तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी टाकली आहे. सभापती म्हणून केलेलं काम आणि शरद पवार गटाच्या माध्यमातून या पुढच्या काळात लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या मागे जामखेड तालुक्यातील आम जनता उभी करण्यासाठी आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी ज्येष्ठ नेते सूर्यकांत नाना मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटना मजबूत करण्याचा माझा अहोरात्र प्रयत्न असेल, असे नवनिर्वाचित तालुकाध्यक्षा सौ राजश्रीताई सूर्यकांत मोरे यांनी आपले मत प्रसारमाध्यमांपुढे व्यक्त केलंय. सौ राजश्रीताई सूर्यकांत मोरे यांची जामखेड तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या TBP news चॅनलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री तात्यासाहेब भाडाळे पाटील, मुख्य संपादक, TBP news channel, Maharashtra राज्य.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.